मी दत्तप्रसाद कल्याणकर आणि माझ्यासोबत आहेत अमित कवठणकर सर. संकल्प एंटरप्रायजेस आणि श्री छत्रपती फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंट तर्फे आम्ही सावंतवाडी येथे ऑफिस सुरू केलं आहे आणि व त्यामार्फत आम्ही जवळपास 1 करोड 30 लाखचं कर्ज वाटप पण केलेलं आहे. काही कारणास्तव आणि काही तांत्रिक अडचणींमुळे बाकी उर्वरित लोन वाटप करू शकलो नाही. जवळपास मार्केटमध्ये आम्ही 1 करोड 30 लाखाचे कर्ज वाटप केलेले आहे आणि काही आमच्याच फर्मच्या व्यक्तींमुळे मार्केटमध्ये अशी अफवा गेली की आम्ही मार्केटमधून फंड घेऊन पळून गेलो, पण असे काही नाही. कारण आम्ही काही मॅनेजमेंटच्या मीटिंग्समुळे कालचा पूर्ण दिवस आम्ही हे व्यस्त होतो, त्याच्यामुळे आम्ही फोन बंद ठेवलेले, काही व्यत्यय येत होतं आहे. त्याच्यामुळे आम्ही बाकीचे लोन प्रोसेस आहे ही मार्चमध्ये पूर्ण करत आहोत आणि काही व्यक्तींची आम्ही जी डिपॉझिट घेतलेली आहे ती रक्कम 29 ते फेब्रुवारीपर्यंत ती आम्ही कंप्लीट करत आहोत. त्याचप्रमाणे ज्या ज्या व्यक्तींचे व्हेरिफिकेशन कंप्लीट आहे त्या व्यक्तींचं प्रॉपर आम्ही व्हेरिफिकेशन करून आम्ही मार्चमध्ये त्यांना पूर्ण जे कर्जाचे आहे ती वाटप आम्ही करत आहोत. त्यामुळे इतर काही व्यक्तींनी घाबरून न जाता किंवा मनात कोणताही संशय न ठेवता आम्ही ही कर्ज वाटप करत आहोत. त्याचप्रमाणे आणि बाकीचे काही आम्हाला डिस्टर्बन्स आल्यामुळे, तांत्रिक अडचणींमुळे आम्ही बाहेर आहोत. धन्यवाद.
मी श्री दीपक पाटील सर्व कर्जदारांना नम्र विनंती करतो की या नोटिशीद्वारे कळवण्यात येत आहे की ज्या सभासदांचे व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे त्यांना 29 फेब्रुवारी 2024पर्यंत व्हेरिफिकेशन करून कर्जाचा पहिला हप्ता वाटप करण्यात येईल. ज्यांना कर्ज नको असेल त्यांची भरलेली प्राथमिक रक्कम 29 फेब्रुवारी 2024 पासून 5 मार्चपर्यंत परत करण्यात येईल. त्याप्रमाणे त्यांनी तशा प्रकारे माझ्या व्हॉट्सअप नंबरला त्यांची डिटेल, त्यांचं दिलेलं पावती आणि मोबाईल नंबर सेंड करावा. त्याप्रमाणे त्यांच्या अकाउंटला मी ती रक्कम परत पाठवणार आहे. जे सभासद कायम राहतील त्यांना 7 मार्चला कर्जाचा पहिला हप्ता व दुसरा हप्ता 20 मार्चपर्यंत देण्याची हमी मी देत आहे. ज्यांना पहिला हप्ता रक्कम स्वरूपात मिळाला आहे त्यांना दुसरा हप्ता 15 मार्चला देण्यात येईल. जर तर त्यांना कर्जाची पूर्ण रक्कम मिळाली, त्यांनी वेळेत हप्ते भरलेले नाहीत व भरणार नाहीत, अशा सभासदांकडून त्यांचं पूर्ण कर्ज रक्कम वसूल करून ती इतर सभासदांना देण्यात येईल. तसदीबद्दल समक्ष सहकार्याची विनंती. त्याचप्रमाणे आज दिनांक रोजी आज दिनांक रोजी 17 फेब्रुवारी 2024 या दिवशी मी असं लिहून देतो की मी समोर तुम्हाला प्रेस कॉन्फरन्सद्वारे हे कळवू इच्छितो की ज्या लोकांनी माझ्या बाबतीत किंवा श्री संकल्प एंटरप्राइजेस प्रसाद कल्याणकर आणि अमित कवठणकर यांच्या बाबतीत जी अफवा उठवली आणि जे राजकारण माझ्यासोबत होत आहे, मी ऑलरेडी मार्केटमध्ये 1 कोटी 30 लाखाच्या जवळपास लोकांची कर्ज रक्कम स्वीकारली असून त्याच्यातले 50 लाखाच्या पुढेपर्यंत मी कर्ज वाटप केले आणि उर्वरित हप्ता त्यांचा मी 10 मार्चपर्यंत देणार आहे. त्याचप्रमाणे संबंधित लोकांचं म्हणणं असं आहे की पाटील सर 1 कोटी घेऊन फरार झालेत, तेवढी रक्कम माझ्याकडे आलेली नसून माझ्याकडे फक्त 50 लाख रुपयाच्या आसपास रक्कम आलेली असून व ती मी पूर्णपणे वितरित केलेली आहे. आणि ज्यांना असं वाटतंय की बुवा मला कर्ज नको आहे किंवा ज्यांचं व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे त्या कारणास्तव मी त्यांची कर्ज रक्कम थांबवलेली असून त्यांनी मला व्हेरिफिकेशन प्रॉपर करू द्यावं आणि मला पूर्णपणे सहकार्य करावं, त्याप्रमाणे मी त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण करून मी त्यांना कर्ज वाटप करू शकतो, ही मी त्यांना ग्वाही देतो आहे. त्याचप्रमाणे जी अफवा जे न्यूज चॅनलला जे काही माझ्या संबंधित ग्रुपला जो काही त्रास सहन करावा लागतो आहे की आम्ही पैसे घेऊन फरार झालो आहेत, आमचे फोन लागत नाही, अशी जी अफवा पसरवली जात आहे त्या अफवेवर कुठेतरी नियंत्रण असावं आणि जे कर्ज सभासद माझ्याशी निगडीत आहेत त्यांनी मला पाठिंबा असावा. त्याचप्रमाणे मी जे अंध अपंग विधवा गोरगरीब ज्यांना 1000 रुपये दर महिन्यासाठी जे माझ्या मिळणाऱ्या लाभातून देत होतो अशांनीही कोणत्याही प्रकारे घाबरून जाऊ नये व मी पुढे त्यांचं हे जे अनुदान आहे ते मी चालू ठेवणार आहे. आणि जे सोशल नेटवर्किंगद्वारे ज्या संस्था, ज्या NBFC कंपन्या आणि ज्या कर्ज देता अशा कंपन्या ज्या माझ्याशी निगडीत आहे त्यांच्या काही अपरिहार्य व्यवहारामुळे व तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी मला लोन डिस्बर्स करू शकले नाही. त्यामुळे मी सावंतवाडी परिसरामध्ये जी लोन प्रोसेस झाली त्याला जो व्यत्यय आला, ज्याला तो जाई टाईम होतो आहे तो टाईम मी भरून काढून 10 मार्चपर्यंत सर्वांचे लोन क्लिअर करणार आहे. तोपर्यंत कोणत्याही कर्ज सभासदाने कायद्याला हातात घेऊ नये आणि जे काम आणि जे कार्य सुरळीतपणे चालू आहे ज्यांच्यामुळे तुमचाही फायदा आणि माझाही फायदा होणार आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही सहकार्य करावं हीच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि यापुढे जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची शंका वाटत असेल किंवा तुम्हाला असं वाटत आहे की आपला जो भरलेला पैसा आहे हा असुरक्षित आहे, तर त्यांना मी या पत्राद्वारे, या व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे अशी पूर्ण ग्वाही देतो की मी हे व्हिडिओ कॉन्फरन्स सदरहू प्रेस आणि पोलीस स्टेशनला देण्यासही तयार आहे आणि त्याचं ॲफिडेविट करून देण्याससुद्धा तयार आहे की तुमचा पैसा माझ्याकडे सुरक्षित आहेत आणि तुमचे जे डॉक्युमेंट मला दिलेले आहेत ते सुद्धा सुरक्षित आहेत, त्यांचा कोणत्याही प्रकारचा गैरवापर कुठेही कशाही प्रकारे कोणासाठीही होणार नाही, ही मी तुम्हाला पूर्णपणे याद्वारे ग्वाही देतो. आणि दुसरी विशेष गोष्ट म्हणजे की जर तुमचा मला सर्व प्रकारे चांगला पाठिंबा असेल तर मी तुमच्या परिसरामध्ये पुढची कर्जाची रक्कम आणि ज्यांना अजूनपर्यंत 1 रुपयाही मिळाला नाही त्यांना मी कर्ज वाटप करू शकतो, पण त्या कालावधीसाठी सुद्धा मला टाईम लागवणार आहे. आणि जर तो टाईम जर तुम्ही देत असाल मी सांगितल्याप्रमाणे तर मी कर्ज वाटप करण्यास बांधील हो, ही माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे.